Hello friends, welcome to Avani's गजाली. उद्या आम्ही जाणार आहोत गणपतीची shopping करायला. मी हळू बोलते त्याचं रिझन अस्मी आणि विवान दोघंही झोपलेत. दोघांना झोपवलं आणि मी थोडंफार सामान काढत होती. म्हणजे हळूहळू हळू आपण एक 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 गोष्ट काढली तरी लास्ट मोमेंटपर्यंत माझं राहतंच की माझी एकटीची तयारी नाही आहे, या तिघांचं काढायचं असतं. त्यांचं साज शृंगार हे ते सगळं बऱ्याच बारीक गोष्टी असतात. तर त्या मला तेवढा टाईम देऊन काढला की मला ते समाधान वाटतं की नाही, मी तिघांचं प्रॉपर ज्या ड्रेसवर जे घालायचं ते सगळं घेतलं आहे आणि ते घाईघाईमध्ये होत नाही. तर ते मी माझं काम करते आणि उद्या आम्ही जाणार आहोत क्रॉफर्ड मार्केटला. तर गणपतीचं जे डेकोरेशन आहे ते आम्ही यावेळेला थोडंसं वेगळी अशी थीम तयार केली आहे, म्हणजे अवनीच्या पप्पांनी डिसाईड केली आहे. तर त्याच्याशी रिलेटेड जे सामान आहे ते कुठे काय मिळणार आहे सगळं सर्च केलं आहे. तर उद्या आम्ही जाणार आहे तिथे. Let's see तिथे किती मला बोलायला मिळेल आणि शूट करायला मिळेल, कारण मी, अवनीचे पप्पा आणि विवान आम्ही तिघंजणं जाणार आहोत. तर उद्या आम्ही काय काय घेतो ते तुम्हाला कळेलच लवकर आणि तुम्हाला टायटलवरून समजेलच की हे टायटल असं का दिलं आहे व्लॉगला. तर तुम्हाला व्लॉग हा कसा वाटतो ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
गाडी आली.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे.
कुठे?
सोनू आला?
आला.
बाप्पाच्या shopping ला आला तू?
shopping करायला आला.
तर फ्रेंड्स, आता आम्ही उतरलेलो आहोत मरीन लाईन स्टेशनला आणि या फुटपाथ ब्रिजवरून आम्ही चालत जातोय सरळ सरळ, फुट ओव्हर ब्रिज. आणि इथे ॲज युजल मुंबईचा ट्रॅफिक जाम. विवानची झोप छान झालेली आहे ट्रेनमध्ये, म्हणजे आता तो फ्रेश आहे shopping करताना. मई की ती जी काय काय त्याच्या भाषेत बडबडत सगळं ओढाताण करायला तो एकदम रेडी आहे. म्हणून आम्ही मुद्दामच कॅरियर घेतलंय की ॲटलिस्ट त्याच्यामध्ये तो फिक्स राहील. तर आता आम्ही पोहोचतो आणि तिथे भेटतो. पण मार्केटला पोहोचायच्या आधी म्हटलं थोडंसं रिचार्ज होऊया. तर आता आम्ही काहीतरी छोटा मोठा नाश्ता करतो आणि पोहोचतो. आणि मस्त फ्रेश झालाय बाबू आमचा. हा? हे देऊ? हा देते.
काय पाहिजे?
आणि अशा प्रकारे ते दुकान आम्ही शोधून काढलेलं आहे 3 माळे चढून. हो, हे होलसेल दुकान आहे.
तर फ्रेंड्स, जसं मी तुम्हाला सांगितलं की मला शक्य असेल तेवढं मी शूट करीन, तर शूट तर करायला मिळालं पण जास्त काही बोलता आलं नाही, कारण आम्ही पण चॉईस करण्यामध्येच गुंग होतो. एवढे छान छान असे डेकोरेशनचे आयटम होते की काय घ्यावं हे कळत नव्हतं. तर त्यातलं आम्ही जे सिलेक्टिव्ह होतं ते घेऊन आलो, तुम्ही पाहू शकता. आणि ही सगळी गणपतीची आरास तुम्ही आमच्या गणपतीसमोर पहा. हॅलो फ्रेंड, welcome to Avani's गजाली.
माझ्या नावाने बनलंय बंगला,
त्यांना काय आवाजच येणार नाही कुठल्या गाण्यावर डान्स करते ते.
हे बघा, या गाण्यावर डान्स करतो. माझ्या नावाने बनलंय बंगला,
हो बघतोय हा तुझ्याकडे आणि याच्यात. हा, आणि आज आहे rakshabandhan भांडुपला दादाच्या घरी. पापा संध्याकाळी येणार. आमच्या अस्मिताईच्या 5 वर्षाचं इंजेक्शन दिलंय, ते दुखतंय. आणि आता आम्ही भांडुपला पोहोचतोय आणि तिथे सगळ्यांचं मिळून rakshabandhan सेलिब्रेशन.
डायरी वायरी हिच्या पायाला काय आलं?
नाही ग.
आणि इथे आम्ही पोहोचलो
हिच्या पायाला काय आलं? दाखव.
आणि या बहिणी बहिणींचे गिफ्ट चालू आहेत, एकमेकींना देत आहेत.
मी हिला ब्लू वाली आणली, हिला बाजूला.
हिला ब्लू आणली का?
ए बाबू,
आणि ही कोण आली?
दीदीची आहे सोनमती.
नाही, कोण आले?
डोरेमॉन, डोरेमॉन.
आले आले. ए सोनू
मी अस्मीला आणलेली ही.
बाबू वाजव, तो वाजवतो.
Thank you.
आणि हे
हे बघा, हा छोटासा पेन आणि ही छोटीशी बटन वाली डायरी.
हे कुठं आणलं?
दाखव.
2 मिनिटं थांबा. हे बघ,
आणि ही डायरी कोणाची?
ही मला.
हा,
आणि हे बघ, हे असं पॅक पण करू शकतो ह्याच्या बरोबर.
झोपा झोपा आता मी आलो जाऊ.
आणि हे बघ,
ए सोनू,
जावा झोपा.
आणि हे बघ, पेन टाकायचं ना तर पेन याच्यात टाकायचं असं आणि बंद
ए सोनू.
कपडे बदलतो आणि कंटाळा आला.
करून टाकायचं.
ओके ओके, चला आता आम्ही जेवतो.
ओहो,
आजी भूक लागली आहे जाम.
मी जेवतोय ना.
तर आता आम्ही पोहोचलो आजीकडे. आता जेवणार, आराम करणार आणि संध्याकाळी भाऊबीजेचा कार्यक्रम आहे.
भाऊबीज काय rakshabandhan
सॉरी,
नाही का, लिहायचं नाही, लिहायचं नाही.
प्रवाह जास्त झालाय.
प्रवास जास्त झाला. संध्याकाळी rakshabandhanचा कार्यक्रम आहे, म्हणजे ओवीची विवानसोबतची rakshabandhan आहे. आणि मग संध्याकाळी बाबू काकाकडे सगळ्यांची पूर्ण फॅमिलीची rakshabandhan होणार आहे. तर आता अशी भूक लागली आहे ना, काय सांगू. आणि याच्या तोंडावर बघा किती 12 वाजलेत आता.
शिवले येते तुला.
3:45 झाले आम्हाला पोचायला. लिटरली 2.5 तास आम्ही ट्रॅफिकमध्येच होतो.
अगं एकदम लवकर
अरे वा,
किती वाजता निघालेलं?
हा गावांना जायला. हा बाबू,
गणपतीला आरती करायला उभे राहील ना आता.
अरे वा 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 वा. मिळाल्या पुऱ्या?
झोपा झोपा झोपा. पंखा कुठे आहे?
हा, पुऱ्यांच्या आशेने एवढा प्रवास पार करून आली आहे आणि आज
पंखा, पंखा कुठे आहे?
तुम्ही किती वाजता बसले?
जेवणात आहे आजीकडे. हिने सुरुवात पण केली. हा?
आज जेवणात आहे पुरी, काळ्या वाटाण्याची उसळ, श्रीखंड, गोडीडाळ, भात आणि काय मेहंदी पण. चला आता आम्ही जेवतो, भूक लागली आहे.
हे बघा, माझी मेहंदी कसली रंगली आहे बघा.
वाव मस्त.
हा नाही, 2 दिवस वेगळं.
अस्मीची पण मस्त.
की बाबू राखी. हा हा, एकदम नीट बांधायची ना उभी.
अरे कोरियन हेअरस्टाईल मध्ये चेहराच नाही दिसत आहे बहिणीचा.
कोरियावरनं आली होती डायरेक्ट. विमान, तुझं पहिलं rakshabandhan आहे ना?
शेकेन
सेकंड आहे. ओवी दीदीची फर्स्ट आहे ना?
नाही, हिची पण शेकेन.
सेकंड आहे.
बस.
बस बस, टाईट नको. हा बस
असं असं.
हा.
हा,
हे बघा, मला गोंड्याची राखी दिली आणि माझी मेहंदी बघा कसली रंगली आहे, एकदम नवरीसारखी.
एक मिनिट हा, काढते.
बस बस बस. तुझी पप्पी दे, पप्पी
पप्पी दे. पप्पी पण आहे गिफ्ट मध्ये. उमा दे शनू, उमा दे शनू, उमा दे.
दे पप्पी.
अले उमा दे दीदीला, उमा दे.
मी दिली.
दीदीने उमा घेतली.
देतो तो.
दे दीदीला दे.
दीदीला दे.
दीदीने राखी बांधली ना.
हा दुसरी, हा दुसरी.
दुसरी चॉकलेट, डार्क चॉकलेट नाही खात मी.
हो का, हो का
हो हा, हमेशा मेरी रक्षा करना
ए थांब, ए, थांब.
मेरे भाई.
मेरे भाई मुझे.
बस.
पप्पी हे घ्या आमच्याकडनं. अरे थांबा,
काय विवान,
हे बारीक खा.
विमानला समजत नाही काय होतंय सध्या.
धरा.
फक्त
आजी तुझ्या
ए विवान,
आता ती कॅडबरी जाते तेवढं दिसतंय, ती पण सोडत नाही.
हात
काय तुझं वत आहे, वत आहे.
कॅट
हे घ्या,
शनू ताईला, शनू ताईला उमा दे.
पाया पडा, पाया ताईच्या पाया पडा, ताईच्या. अरे ताईने पाया पडले ना मग.
शनू ताईला उमा दे.
धन्यवाद.
मध्ये उमा दे बाबू, आधी उमा दे.
हा व्हिडिओ कट झाला तर चॉकलेट परत द्या आमची.
उमा.
विमान उमा दे.
चॉकलेट दे बोलतो.
ए, मला नाही दिली,
अरे वा वा. परत परत परत
मला नाही दिली.
ती चॉकलेट परत दिली की देणार तो.
जा जा, परत देणार.
चॉकलेट दिला देतो तो. नटखटी बहन. पापा कटकटी बोलले, नटखटी बोलले तर मी. आजीबाई आहे ती तुमची. आजीबाई नीट नाही बांधली ही बघ इकडे.
विवानी पप्पी दिली, ती सगळी थंडी लागली.
ही ही फिरव, हे पण हे
असं असं असं.
अशा अशा हा. अरे वा वा.
आता तिला दे
बरोबर. पहिले दादाला, दादाला नाही,
थोडस.
पप्पी दे. अरे खेचून घेतली.
पप्पी दे.
पहिले माझी चॉकलेट परत दे.
हॅलो फ्रेंड्स, आता जसं तुम्ही बघितलं की आम्ही ओवी आणि अस्मीने मिळून विवानला राखी बांधली. आता श्रेयस दादाला आणि प्रियांशला राखी बांधायची बाकी आहे. तर आता आम्ही जातोय श्रेयस दादाकडे आणि नंतर जाणार आहे प्रियांशकडे. मग आता let's go, मग जाऊया. आता आम्ही निघालो आहे, तयारी वगैरे केली आणि अस्मी पण आलेली आहे. Let's go पप्पा.
तर मित्रांनो, आता आम्ही बाबू काकाच्या घराजवळ आलेलो आहोत. इथून आतमध्ये जाऊन आपल्याला जायचंय. बाबू काकाच्या घरामध्ये आपण पोचू. तर आता आपण वरती जाऊया. Let's go.
आता असेच ते मुगली सारखे राहणार.
अवनी पहिल्या पास.
आहे एक केस आहे, केस.
प्रियांश सरळ बस.
घट्ट पकडवणी.
हा, मागे टेकू नको दादा, बघ मागे नाही लागत टेकलं असं. हा, योगा करते की काय?
विविध मध्ये छान आहे.
वाटेच पर वाट बरं योगाच करीत होता.
हे असं बांधताना इकडे बघा.
हा, इथे मी गाडी थांबवली, इथे उभी करतो आणि चालत जातो आता.
यार, ह्याला ती वाली बांधायला पाहिजे
तितक्यात तो एक माणूस बोलला, अरे इथून जा ना गाडी, इथून डायरेक्ट लालाशेठ मध्ये निघणार गाडी.
ए, हात दे.
म्हटलं बरा झाला, कसे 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 पुढे घातलं आणि
हे फोटो.
श्रेयस कंटाळा.
रिक्षात सगळे बहिणी नुसते घामान चिक. आणि अरे तो मेकअप सगळं वाहता.
व्हिडिओ पाठवलेला.
हा, परत परत एक.
आता दुसरी बहीण आली.
ताईलाच आहे, बायला सगळं माहित आहे अस्मिला.
प्रियांशला
ताईला गिफ्ट वर गिफ्ट भेटली.
बाबू बाई इकडे बघ, इकडे.
सगळ्या पोहायचे नको.
प्रेक्षक ते हे कर ना.
ए, थांब श्रेयस, ए, प्रियांश.
प्रियांश बस.
प्रियांशला बस. थांब थांब बाबू. आता पकड हा, पकडशील. दादाच्या डोक्यावर तांदूळ टाक आणि पाया पड, पाया पड दादाच्या.
थांब ना, पाया पड, पाया पड, वाईच पाया पड.
अरे थांब.
हा, खूप बरं होईल, आभार होईल.
पप्पा येत आहे.
हा, मला फक्त सांग पैसे काय पाठवायचे ते मी पाठवतो.
काय?
अवनी खाली आहे.
काय देऊ?
ए ताई, स्टार्टर काय सांगायचं आहे? बिर्याणी सांगितली काय तर काय खाणार व्हेज मध्ये स्टार्टर?
काय देऊ मध्ये काय खाणार?
तर मित्रांनो, इथे आता पप्पांचं आणि बाबू काकाचं rakshabandhan चालू आहे.
हॉटेलमध्ये जाऊन बरे. तुम्ही चायनीज.
मगाशी काय
मग पप्पांना काय ते हे दाल राईस आणि दाल तडका सांगू काय?
मगाशी इकडे काढलेलं.
स्माईल.
आपण एक वर्ष इकडे बसतो, एक वर्ष तिकडे बसतो.
हा, इकडे बघ दादा.
प्रसाद. ह्या बटन दिलं गाडीला.
कोणी बटन दिलंय ते?
मी करते voice
वहिनीचा व्हॉइस ओव्हर पेक्षा अवनीचा फेमस झाला व्हॉइस.
हा, इकडे बघ बाबू, तो व्हिडिओ आहे. अवनी, तुझा पाय सरळ कर, माझ्या फोटो येतो. बाबू थांब, बाबू बाबू. ठीक आहे, पिंकी
ते काय दोरे ना लोंबतायत.
नाही, त्याला बोलव, तिला बोलव ना फोन करून.
तर मित्रांनो, आज rakshabandhan सोबत आरती आतूचा Birthday सुद्धा आहे. तर आता केक कापतायत सगळेजण.
होय.
खुर्ची परत जवळ आलेला.
उभं राह. इकडे बघा ए. बाय बाय बघ.
तेच तावात लाव.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी Birthday to you.
सोडलंच नाही तुका कापू का दिलं नाही. त्यांनीच कापल्यानी.
भाऊ भरा मम्मीला.
इकडे बघ.
हा ऐता बघ, ऐता बघ काय उचलतात. हा केकचो लुक जाता पाचचा काय तर उचल.
आणि सोला देऊ नको.
आ, तुला भरवा.
हे दे, हे उचल, बत्ती उचल.
हा बत्ती.
नाही, तो या.
त्यांना हात लावतील. थांब इकडे ठेवते बत्ती.
मागून निशाणा.
मागच्या मागे. निशाणा बघ, डायरेक्ट तोंडात.
चल चल, कापू घे नाही तर
ए, अवनी, अस्मी इकडे बघ.
Happy birthday.
इकडे बाय बाय.
तिकडे चलो चलो.
आणि त्यांना चॉकलेट नंतर त्यांचे गिफ्ट बाकी होते, तर हे आता गिफ्ट देतोय बाबू.
हा माझा आहे.
हा, हा, दोन्ही.
टू अवनी ताई फ्रॉम विवान. हे मी जपून ठेवणार. हे मी जपून
नाही नाही, हे तुझं आहे.
फोटो काढ एक.
ज्याला जी उपयोगाची वस्तू आहे त्याला ती मिळालेली आहे. ज्याला जी
सकाळी उठताना लागतं ना.
पप्पा सांगतात डोक्याजवळचा मोबाईल बाजूला कर, बाजूला कर. आपल्याला 5:30 वाजता अलार्म लागतो ना. आता हा डोक्यात घुसवून ठेवला तरी काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही?
आणि हा तू सेट करायचा आणि झोपायचा.
घाबरे.
ओवीचं काय?
मला ब्रश पेन.
हो.
तुला काय?
तुला हेच हवं होतं ना?
हा.
आणि आमच्या मॅडम एवढ्या छान पेंटर आहेत की त्यांना एक बुक पुरतच नाही. मग आता मी एक नाही आणलंय. आणि हे तर वंशूकडे पण नाही मिळू शकत.
हो हो, दोन दोन.
आणि ह्याच्यामध्ये तुझ्यात फक्त एलिफंट आणि टायगर होता, ह्याच्यात किती ॲनिमल्स आहेत माहितीये का?
भो.
सगळे ॲनिमल्सच आहेत. हे बघ किती आहेत, किती आणि सकाळी अलार्म झाला, अरे आई अलार्म वाजला, मग ते डाऊन करायचं.
हे
हा,
हा, ते दाबलं की बंद.
ॲनिमल टायगर कोण कसं करायचं?
तुला सकाळी सकाळी उठायला तुला. मी पण आईला एकदा असलंच गिफ्ट दिलेलं, आठवत आहे तिला.
म्हणून मला Birthday एकदा असंच दिलं.
ए नो, ए काय काय कुठे कुठे?
हा हा, गरम गरम नाश्ता, मिसळ.
आणि ती पण मटकीची मिसळ, माझी फेवरेट. कांदा लिंबू कापून रेडी आहे, इथे फरसाण रेडी आहे आणि विवान वाट बघतोय, आई कधी वाढणार मला. हाय सोनू, तुला पाहिजे? नको? मग तू वाढायला बसलाय? हा. आणि पाव आहेत पिशवीत. तर आता आम्ही ब्रेकफास्ट करतो आणि आता पटापट उठतील बघ दिद्या कशा मिसळीच्या सुगंधाने.
पुढे घ्या ना समोर, असं वाकडं उठतं.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे माहेरी सकाळ. छान आराम केला, छान म्हणजे थोडासा आराम केला कारण रात्री ऑलमोस्ट 2 सव्वा 2 झाले होते झोपायला गप्पा मारून. विवान बघतोय माझ्याकडे, आई काय बोलते मोबाईल चालू करून. आणि विवान फरसाण खातोय. तर आता तुम्हाला दाखवला मी छान असा ब्रेकफास्ट आहे घरचा, मिसळ आणि पाव. आणि मटकीची मिसळ ही खूपच फेवरेट आहे. तर आता अवनी उठली आहे, तोंड धुवायला गेली आहे, तर आपण बसतील नाश्ता करायला. तर आता आम्ही छान नाश्ता करतो, माऊ येईलच एवढ्यात.
त्या ठिकाणी तिने सत्यनारायण पूजन बाहेर बसली आहे, प्रसाद भक्षण केलेलं आहे, आपल्या घरी गेली आहे, फार उशीर झाली आहे, फार उशीर झालाय. त्यावेळी कलावतीच्या आई म्हणते, मुली तू इतकी रात्र होईपर्यंत कोठे होतीस, तुझ्या मनात काय विचार चालू आहे? त्यावेळी कन्या म्हणते, आणि भगवंत त्या चंद्रकेतूच्या स्वप्नात जाऊन म्हणतायत, हे राजा, हे नृपा, तू जे दोन वाणी
उधळण
कंठ निळा,
ऐसा शंकर शोभे उमा वेगाळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा.
आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव देवी.
पैठणीवर साडीवर शोभून दिसते ठुशी, जितेंद्र रावांचे नाव घेते सत्यनारायणा दिवशी.
हा हा.
दारापुढे काढली रांगोळी फुलांची, काशीरामरावांचं नाव घेते सून आहे मी नायकांची.
हा, तू नाव घेणे. हा.
आता
हा.
ए मेथीची भाजी घाल.
रोजचं नाव वाटतं.
भाजी भाजी मेथीची, कस्तुरी माझ्या प्रीतीची.
बर, उठा.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे काय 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 आहे. पूजा होती काकाकडे, बहिणींचं भेटून झालं आणि आता 2 बिलेटेड Birthday आणि एक प्री सेलिब्रेशन. ओवीचा Birthday 25 ऑगस्टला आहे, शरद काकांचं झाला 5 ऑगस्टला आणि आजीचं झालं 7 जुलैला. त्या दिवशी आम्ही 6 जुलैला आलो होतो, तर केक कटिंग राहून गेलेलं. असे तीनही Birthday आम्ही आता सेलिब्रेट करतोय.
चला.
शरद काका, ओवी आणि
अरे मला तर कट करून द्या. अरे मी नाही.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday dear आजी काका Ovi. Happy birthday to you.
अरे बस.
ताल्या पोरांनो.
अरे मला कोणी दिलंच नाही. हमको किसी ने दिया ही नहीं.
कोणीतरी हात फिरवला. ही नाही.
ही
ही नाही.
हमको किसी ने दिया ही नहीं.
तो बघ.
दिया बस. ओबी तू मला, मी तुला. हॅपी Birthday. माझा Birthday.
हे घे, हे घे, हे घे.
तुझा Birthday.
थोडंसं, थोडंसं, थोडं. Good morning friends. आणि ओवी घरी गेली आणि आज कोण आलाय? काकी आली आहे, स्वप्नील मामा आलाय, मामी आली आहे आणि आमची पूजा मामी. आणि कुठे गेला? सरप्राईज, सरप्राईज सोनू. हा मुलगा घरात येतच नाहीये, नुसता गाडी घेऊन. अगं, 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 अगं. आमचा स्वरूप आलाय. बुर्र. ही तुफान मेल आहे, तुफान मेल आहे आमची. सोनू हाय कर, हाय. अजिबात थांबायचं नाहीये. पूजा मामी पहिल्यांदा आली आहे या घरी.
हो, छान आहे घर, खूप मस्त आहे.
हा हा, या, या. तर आता आम्ही मजा करतोय आणि मग भेटतो तुम्हाला.